नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, येत्या पाचवी स्कॉलरशिप आणि नवोदयचा आपण अभ्यास सुरू केलेला आहे. त्यामध्ये मराठीचा पाठांतराचा भाग आपण पूर्णपणे घेतलेला आहे. तर आज आपण गणिताचा भाग सुरू करणार आहोत. त्यामध्ये पहिला भाग आहे रोमन संख्या. बघा मित्रांनो, पहिला भाग आहे रोमन संख्या. त्या अगोदर तुम्ही माझ्या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर स चला करूया आपण पाचवी स्कॉलरशिप आणि नवोदयसाठी महत्त्वाचा विषय असणारा रोमन संख्या यावर आधारित आधारित ट्रिक. तर बघा, आता आपण सुरुवात करूया एक ते दहा अंक कसे लिहायचे रोमन अंकामध्ये. बघा, एकला आपण काय लिहिणार आहे? दहा लिहिणार आहे, बरोबर की नाही? दोनला काय लिहिणार आहे? दोन आय लिहिणार आहे. तीनला काय लिहिणार आहे? तीन आय लिहिणार आहे. आणि चारला काय लिहायचं आहे? I V लिहायचं आहे. कारण मित्रांनो, पाचला व्ही लिहितात, परंतु पाचपेक्षा एक न कमी असल्यामुळे चार हे कमी आहे, त्याच्यामुळे पाचच्या अगोदर काय लिहायचं आहे? आय लिहायचं आहे. चार वेळा I Roman संख्यामध्ये येत नाही. म्हणजे कोणत्याही संख्येमध्ये किंवा रोमन संख्येमध्ये कोणतेही चिन्ह सलग तीन वेळा येते, पण चार वेळा येते का? नाही येत. त्यामुळे पाचच्या अगोदर आय हे आपल्याला लिहायचं आहे. आता पाचला काय लिहायचं? व्ही लिहायचं. सहाला व्ही आय लिहायचं. सातला व्ही डबल I लिहायचं. आठला व्ही तीन आय लिहायचं आणि नऊला I x लिहायचं. कारण मित्रांनो, दहा हे दहाला लिहिण्यासाठी एक्स वापरतात, म्हणून दहापेक्षा एक न नऊ कमी आहे, त्याच्यामुळे I x लिहायचं. बघा मित्रांनो, कसं लिहिलं आपण? एकला आय, दोनला डबल I, तीनला तीन आहे म्हणून तीन आय, चार आहे म्हणून पाचच्या अगोदर आहे म्हणून I V, पाच आहे म्हणून व्ही, सहा सहा म्हणजे पाच काय आहे? व्ही आहे आणि अधिक एक त्यामध्ये मिसळलं तर सहा होतं, म्हणजे व्ही आय. सातमध्ये व्ही डबल I, आठमध्ये व्ही ट्रिपल I, नाईनमध्ये दहापेक्षा नाईन कमी आहे म्हणून एक कमी I x, दहा एक्स. आता आपण बघूया पुढचं वीस डबल एक्स. आता दहामध्ये दहा काय आहे? एक्स आहे, पण वीस काय येणार? डबल एक्स येणार. तीस काय येणार मग? ट्रिपल एक्स येणार. चाळीस काय येणार? एक्स एल येणार. कारण मित्रांनो, पन्नासला एल वापरले जातं, म्हणून चाळीस काय येणार? एक्स एल येणार. साठला एल एक्स म्हणजे पन्नास अधिक दहा बरोबर साठ, म्हणजे एल एक्स. सत्तरला काय येणार? एल डबल एक्स म्हणजे पन्नास अधिक दहा अधिक दहा. ऐंशीला काय येणार? L triple x. बघा मित्रांनो, तीन वेळा एक्स आलं पण चार वेळा येतं का? नाही येत. नव्वद काय येणार? X C. C का आलं बरं? शंभरला सी म्हटलं जातं, म्हणून शंभरपेक्षा नव्वद दहाने कमी आहे, म्हणून सीच्या अगोदर दहा लिहायचं, म्हणजेच एक्स सी. शंभरला काय येणार? सी येणार. पाचशेला काय येणार? डी येणार. आता दोनशे, दोनशेला काय येणार मित्रांनो? डबल सी येणार. तीनशेला काय येणार? ट्रिपल सी येणार. चारशेला काय येणार? C D. बघा डी काय येणार? कारण की पाचशेला डी म्हणतात, पाचशेपेक्षा सी ने शंभरने चारशे कमी आहे म्हणजे सी डी. सहाशे, सहाशे येणार म्हणजे पाचशे काय आहे? डी, डी अधिक शंभर म्हणजे सी म्हणजे सहाशे. सातशे, सातशे म्हणजे काय येणार? श पाचशे, पाचशे म्हणजे डी अधिक सी म्हणजे शंभर अधिक सी म्हणजे डी डबल सी. आठशे, पाचशे अधिक शंभर अधिक शंभर अधिक शंभर म्हणजे डी सी सी. आठशे बरोबर काय येणार? D C C. नऊशे बरोबर काय येणार? C M. का बरं आलं यम? कारण एक हजारला काय म्हणतात? यम म्हणतात. कारण एक हजारला यम म्हटल्यामुळे एक हजारमधून शंभर कमी केले तर नऊशे येतं, म्हणजे नऊशेला काय येणार? सी एम आणि एक हजारला काय येणार? यम. एवढ्या सगळ्या रोमन अंकामध्ये आपल्याला फक्त एक, पाच, दहा, पन्नास, शंभर आणि एक हजार या अंकाचे जर रोमन अंक जर लक्षात ठेवले तर आपल्याला सर्व रोमन अंक सोपे जातात. यासाठी आपण एक ट्रिक घेऊन आलो आहोत. तर लक्षात ठेवायसाठी आपल्याकडे एक ट्रिक आहे, ते आपण ट्रिक पाहूया. बघा आता एकला तर आय म्हणतात आपल्याला माहिती आहे, पाचला काय म्हणतात? व्ही म्हणतात, ते पण माहिती आहे. परंतु पन्नास, शंभर, पाचशे आणि डीला हजार याला काय म्हणतात हे आपल्याला माहीत नाही. तर आता बघा पन्नासला काय म्हणतात? एल. शंभरला काय म्हणतात? सी. पाचशेला काय म्हणतात? डी. आणि एक हजारला काय म्हणतात? एम म्हणतात, बरोबर की नाही? मग आता हे सगळं लक्षात ठेवण्यासाठी काय ट्रिक वापरायची बरे? तर बघा आता पन्नास एल, शंभर सी, पाचशे डी, एक हजार एम. तर काय म्हणायचं? माझ्याकडे एल सी डी आहे, एल सी डी माझा, एम म्हणजे माझा. बघा एल सी डी माझा म्हणजे तुमच्या घरामध्ये एल सी डी आहे की नाही, तो आजपासून तुमचाच ठरवायचा. आणि कुणी काय म्हटलं रोमन अंक पाठ करायचे असतील तर एल सी डी कुणाचा आहे? माझा आहे. म्हणजे एक हजारला काय म्हणतात? माझा म्हणतात. आवडली ना ट्रिक? तर लक्षात ठेवा, ही ट्रिक खूप सोपी आहे. प्रत्येक परीक्षेला रोमन संख्येवर आधारित प्रश्न नक्की पडतो, त्यामुळं एल सी डी माझा जर ही ट्रिक जर तुम्ही वापरली तर रोमन संख्येवरती सगळे प्रश्न तुम्हाला सुटतात.
तर आपण एक उदाहरण घेऊया. अशा प्रकारचे उदाहरण परीक्षेमध्ये येतात. पाचशे ही संख्या रोमन अंकात कशी लिहाल? आता पाचशे ही संख्या रोमन अंकात लिहिली लक्षात राहत नाही, मग लक्षात राहतं फक्त आपलं काय डी, एल सी डी माझा, म्हणजे एल सी डी माझा लक्षात ठेवायचं. म्हणजे एलला काय म्हणतात पाचशे, सॉरी पन्नास, सीला काय शंभर, डीला पाचशे आणि एक हजारला माझा. पाचशे विचारले, पाचशे किती नंबरला येते? तीन नंबरला येते. तीन नंबरला मग एल सी डी, डी येणार. मग लक्षात ठेवा पाचशेला हे काय म्हणतात? डी म्हणतात. आवडली ना ट्रिक? तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तुमच्या गरजू मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. अशाच प्रकारच्या ट्रिक घेऊन आम्ही रोज येत आहोत. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.